तर काल रात्री एक मुलाला वाच वाचवण्याचा प्रयत्न केला, तो ते काय?
अ, काल रात्री मी नाईट पाळीला होतो आणि रात्रपाळीला असताना मी माझं पेट्रोलिंग आटपून दोन वाजताच्या सुमारास अ, पोलीस स्टेशन येथे आलो होतो. पोलीस स्टेशनला अ, आल्यानंतर आम्ही चौकीला बसलो होतो. आम्ही बसलेलो असताना एक महिला अ, पळत आली आमच्याकडे आणि तिने सांगितलं की तिचा प्रियकर सिद्धार्थ पटेल, हे वय एकोणचाळीस वर्ष, हा तिच्या अ, तिला आणि तिच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे ते- तिच्या बाळाच्या अ, जीवाला धोका आहे, त्यामुळे माझ्यासोबत चला असे तिने म्हटल्यावरून आम्ही आम्ही लगेच पाच नंबर मोबाईल जी आमची गाडी होती त्याला बोलावले आणि तात्काळ जुलूसवाडी या ठिकाणी राहत अ, होती ती महिला. सदर महिलेचं नाव समीक्षा परब आहे, तिचं वय तेवीस वर्ष होतं. त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला दिसलं की अ, हा जो आरोपी आहे सिद्धार्थ पटेल याने सदर ठिकाणी अ, या महिलेचा मुलगा जो अ, तीन वर्षाचा मुलगा आहे त्याला एक्सटेन्शन वायरने केबल लावून त्याला तो फाशी देण्याचा प्रयत्न करत होता असं दिसून आल्यामुळे आम्ही तात्काळ त्या मुलाला त्या- त्या ठिकाणावर वाचवलं, आरोपीलाही ताब्यात घेतलं. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही अ, गुन्हा दाखल केला आणि पुढील कारवाई करत आहोत.
सर, शेजाऱ्यांना जर तुम्ही अ, अडवलायचं असेल तर काय सांगाल?
अ, या निमित्तानं मला अ, म्हणजे सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की अशा प्रकारच्या ज्या घटना होतात त्या साधारणपणे पोलीस स्टेशन पोलिसांना आपण शंभर नंबर किंवा एकशे बारा नंबरवर जर कॉल केला तर अशा प्रकारच्या घटना टाळता येऊ शकतात. पोलीस तिथे पोहोचल्यामुळे त्या बाळाचा जीव वाचला आणि आम्हाला फार बरं वाटलं की आम्ही त्या मुलाला वाचवू शकलो. अदरवाईज एक मिनिट जरी आम्ही त्या ठिकाणी लेट झालो असतो तरी त्या मुलाला फाशी लागून तो मुलगा मरण पावला असता. सगळं सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन आहे की आपण शंभर आणि एकशे बारा नंबरवर कॉल करून पोलिसांना अशा बाबतची माहिती द्यावी. ज्या ठिकाणी वाद सुरू आहेत, किरकोळ वाद सुरू आहेत, नवरा बायकोचे भांडणं सुरू आहेत किंवा मुलांचे वाद सुरू आहेत, त्या ठिकाणी आपण स्वतः जाऊनही त्यांना टोकू शकता, बोलू शकता, आपसी आपसी समझोता घडवून आणू शकता. जर नाही हे जमत असेल तर कृपया पोलिसांना कॉल करा आणि याबाबत माहिती द्या.